हॅलो, नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर मुसाफिरा घेऊन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा लाडका पुष्कर आलाच आहे आणि पुष्करसोबत आता पूजा सुद्धा दिसणार आहे आणि पूजासोबत अजून एक नवीन ॲक्ट्रेस आहे, त्याची ओळख पुष्करच स्वतः करून देईल.
अरे, नवीन ऍक्ट्रेस भोजपुरी इंडस्ट्रीची स्टार आहे.
एक
स्मृती स्मृती सिन्हा जी आहे, जिनी मराठीत तिचं पदार्पण आहे आणि छान काम केले सगळ्यांनीच. म्हणजे माझे, I am lucky and blessed की I had Pooja Sawant, Disha Pardeshi, Pushkaraj Chirputkar and Smriti Sinha. Wonderful actors, wonderful human beings.
एवढे ग्लॅमर ॲड केलेस चित्रपटात, खूप ग्लॅमर ॲड केलंय. पुष्कर आणि पुष्करकडे कोण बघणार आहे असं वाटलं का तुला?
हो हो, नाही, खरं आहे तुझं. You are absolutely right. आमच्याकडे कोणी नाही बघणार आहे. I think people are gonna just watch Pooja, Disha and Smriti. Glamour all over.
काय वाटतं पू- पूजा, कसा म- मजा आली आहे मुसाफिरा शूट करायला? कारण लोकेशन खूप छान आहे, मगाचपासून ऐकते, अशक्य सुंदर लोकेशन होतं.
ॲब्सल्युटली, लोकेशन तर छान होतंच, पण मग आत्ता तुमचं ग्लॅमरचा विषय चाललाय तर ते ग्लॅमर आम्हाला खूप महागात पडलं, कारण आम्हाला इतके छान सुंदर आउटफिट घालायला दिले होते आणि सर आम्हाला आयल ऑफ स्कायला घेऊन गेले जिकडे मायनस टेम्परेचर होतं.
हा.
सो इमॅजिन, ग्लॅमर सांभाळायचं की जिवंत राहायचं त्या थंडीत.
ओप्स.
सो ग्लॅमर आम्हाला जरा महाग पडलं, but we tried our best. आणि अं, फक्त आयल ऑफ स्काय नाही तर आम्ही अनेक ठिकाणी फिरलो. अशा अनेक जागा अ, या मुसाफिरामध्ये आहेत ज्या पहिल्यांदा सिनेमात दिसणार आहेत ओव्हरऑल, कारण का अनेक सिनेमे लंडनमध्ये शूट झाले आहेत, दुसऱ्या देशात शूट झाले आहेत.
हम्म.
आम्ही जिकडे शूट केलंय ते स्पेसिफिकली असे निवडलेले लोकेशन्स होते जे यापूर्वी कधी दिसले नाही आहेत आणि तिकडे शूट करायला जाण्यासाठी एक वेगळा स्ट्रगल होता, जो I think आम्हाला आधी सांगितलं होता की are you ready for that? So आम्ही मेंटली खूप प्रिपेअर्ड होतो की आम्हाला इतकं ट्रॅव्हल करून मग वर जायचं आहे आणि मग शूट होणार आहे. So we were ready for that, but difficulties तर डेफिनेटली.
काय म्हणजे कुठून लोकेशन सांगतोस एवढे? म्हणजे प्रत्येक चित्रपटात एक वेगळं लोकेशन असलंच पाहिजे, हे ठरलंय तुझं?
नाही, मला see, I I am a big fan of Yash Raj Films, Dharma आणि I I been a big follower of Yash Chopraji आणि being inspired, I wanted to do something for my industry.
ओ.
म्हणजे मराठीसाठी मला काहीतरी करायचं होतं. सो तेच आता काय होतं ना, it comes from a space. I tell you what, आता जेव्हा मराठीचा विषय निघतो ना, तेव्हा आपण म्हणतो ना की मराठीला, समजा मी पोस्ट केली की मराठीला थिएटर्स मिळत नाही, तिथे मला रिप्लाय काय येतात?
हम्म.
अरे, तुमचे फिल्म्स तर काय दर्जेदार नसतात, तुमचं काही हे नसतं, ते नसतं. So it comes from that space also की आता जर तुम्हाला दर्जा पाहिजे, दर्जा घ्या. चांगले ॲक्टर्स पाहिजेत, ॲक्टर्स घ्या. म्युझिक म्युझिक मी एक खूप मोठा खुलासा आता करू का?
चालेल चालेल, माझ्या चॅनलवरती मोठा खुलासा होतोय, मला खूप आवडतोय.
खूप मोठा. विशाल दादलानी विशाल दादलानीनी टायटल ट्रॅक गायलंय. That's gonna rock the youth of Maharashtra.
Wow.
So yeah, I tried everything. So शेवटी see, it's all on public's hands आणि ॲक्टर्स चांगले आहेत. तो फक्त असं नाही आहे की you know location चांगले होते, कलरफुल फिल्म आहे.
हां,
सी, जोपर्यंत तुम्ही कॉन्टेंट चांगला नाही देणार ना, तोपर्यंत कुठलीच फिल्म चालणार नाही. So I think Musafira for me is a deep content as well, की त्यात एक छान गोष्ट आहे मित्रांशी, त्यांच्या त्यांच्यात काय घडतं. It's it's a very deep content for me and I am blessed with having all these actors with me.
बरं स्मृती, किती मराठी शिकवलंय आणि तू यांना किती त्रास दिलायस मराठी शिकण्यासाठी?
हाँ बोलो सर, हाँ त्रास दिया बोलो, हाँ हाँ बोलो, हाँ बोलो.
त्रास तो नहीं दिया. नहीं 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 नहीं, इतनी मराठी समझ में आने लगी है मुझे.
<laughs>
हाँ, you can not teach me that things.
हो, एखादा वर्ड जो यांनी शिकवलाय.
मला मराठी अ, बद्दल खूप रेस्पेक्ट आहे आणि अ, मुसाफिरा फिल्म अ, मुसाफिरा फिल्म सारखी भव्य अ, चित्रपटचा अ,
वाव
Your part.
मी हा I am a part of that, so I am very happy.
Very nice.
wow,
हो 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 हो, वा वा वा.
So
म्हणजे बरीच मराठी वाक्य दिसणार आहेत ना?
wonderful.
हो, त्यांनी मेहनत केली आणि असं नाही की she worked on the lines of course, म्हणजे ती मराठी शिकली आणि of course she was an actor, she is an actor, but Marathi पण बोलली आहे ती, प्रॉपर बोलली आहे मराठी.
सो बघूया आता चित्रपट लवकरच येईल तेव्हा पाहायला मिळेलच. Thank you so much. पुन्हा एकदा भेट होईलच ट्रेलर लॉन्चच्या निमित्ताने. Thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you, Deepika. Thank you.